शंकरराव आणि कांचनताई एका छोट्याशा खेडे गावात राहत होते त्याच एक सुखी कुटुंब होतं मुलांना काबाड कष्ट करून त्यांनी शिकवलं आणि सगळी आपली जमापुंजी त्यांच्यावर खर्च केली पण जसे ते म्हातारे झाले तेव्हा मुलांनी त्यांना सांभाळण्यासाठी नकार दिला कांचन तिच्या पतीला म्हणजे शंकरला घेऊन धावत धावत हॉस्पिटलच्या गेटजवळ आली ती डॉक्टर डॉक्टर म्हणून ओरडू लागली तितक्या येथे उपस्थित असलेल्या वॉर्ड बॉयने तिची मदत केली तो शंकररावांना स्टेजवर झोपवून हॉस्पिटलमध्ये घेऊन आला शंकररावांना आज झटका आला होता त्यामुळे त्यांची तब्येत खूपच बिघडली होती जसं वॉर्ड बॉय शंकररावांना ऑपरेशन थेटरमध्ये घेऊन गेला तितक्यात डॉक्टरही तेथे उपस्थित झाले शंकरराव यांच्यावर सर्व चाचण्या केल्या गेल्या डॉक्टरांनी त्यांना काही औषधं दिले आणि थोडा वेळ थांबले कारण शंकरराव यांची स्थिती खूपच बिघडली होती त्यामुळे डॉक्टर ते नॉर्मल होण्याची वाट पाहत होते शंकरराव यांची परिस्थिती सामान्य झाल्याशिवाय डॉक्टर त्यांच्यावर ऑपरेशन करू शकत नव्हते ते बाहेर येऊन कांचनताईला म्हणाले तुम्ही काउंटरवर जाऊन एक लाख रुपये जमा करा तुमच्या पतीची स्थिती खूप बिघडली आहे त्यामुळे आम्हाला लगेच त्यांचं ऑपरेशन करावं लागणार नाही तरी काही घटित का घटना घडू शकते डॉक्टरांनी एक लाख रुपये सांगितल्यानंतर कांचनजींने खूप टेन्शन आलं की डॉक्टरांना म्हणाल्या तुम्ही त्यांच्या ऑपरेशनची तयारी सुरू करा मी पैसे जमा करून लवकरात लवकर काउंटरवर जमा करेल मला थोडा वेळ द्या त्यावर डॉक्टर म्हणाले हो आता तुमच्याकडे वेळ आहे कारण आम्ही तुमच्या नवऱ्याला काही औषध दिले आहेत जोपर्यंत औषधाचा प्रभाव त्यांच्यावर आहे तितकाच वेळ तुमच्याकडे पैसे जमा करण्यासाठी आहे त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी करा आणि काउंटरवर पैसे जमा करा अहो मॅडम तुम्ही पैसे भरल्याशिवाय मी ऑपरेशन करू शकत नाही तुम्हाला आधी पैसे भरावेच लागतील त्यानंतर ऑपरेशनची प्रक्रिया चालू केली जाईल डॉक्टरांचं असं म्हणणं ऐकून कांचनजी खूपच चिंतित झाल्या कारण त्यांच्याकडे काहीच रक्कम नव्हती आता अचानक इतकी रक्कम कुठून जमा करायची त्यांना काळजी वाटू लागली त्यांनी तिच्या दोन्ही मुलांना बऱ्याचदा फोन लावला पण दोघांपैकी एकाने तिचा फोन उचलला नाही तरी तरीही त्यांना वारंवार फोन करत राहिली समोरून काहीच उत्तर न मिळाल्याने त्या रिक्षा पकडून घरी आल्या घरी जाताच त्यांनी त्यांचे कपाट उघडले त्यात त्यांना काही पैसे मिळाले जे तिने त्यांच्या तेन साडीमध्ये गुंडाळून ठेवले होते त्यानंतर त्यांच्या सोन्याच्या बांगड्या घेऊन सोनाराकडे गेल्या त्या बांगडे तिने घाण ठेवलं त्यातून तिला पन्नास हजार रुपये मिळाले ते पैसे घेऊन त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि पैसे काउंटरवर जमा केले त्यानंतर धावत धावत ऑपरेशन थेटरजवळ गेल्या तेथे ते डॉक्टरांना त्यांनी ते परिस्थिती सांगितली त्या म्हणाल्या माझ्याकडे जितके पैसे होते तितके पैसे मी खाली काउंटरवर जमा केले आहेत तुम्ही काळजी करू नका उरलेले पैसे मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करते कृपा करून तुम्ही ऑपरेशनला सुरुवात करा पण डॉक्टर संपूर्ण पैसे भरल्याशिवाय ऑपरेशन करण्यात नकार दिला त्यांनी डॉक्टरांच्या पाया पकडून हात जोडून विनवण्या करू लागल्या त्यांच्या नवऱ्याच्या जीवाची भीक मागू लागली काही वेळानंतर डॉक्टरांनी त्यांची दया आली आणि ते म्हणाले तुम्ही इतके विनवण्या करत आहात म्हणून मी तुमच्या नवऱ्याचं ऑपरेशन करतो पण तुम्ही लवकरात लवकर पैसे जमा करा असं म्हणून डॉक्टर ऑपरेशन करण्यासाठी आतमध्ये निघून गेले त्या पुन्हा त्यांच्या मुलांना फोन करू लागल्या पण त्यांचे फोन उचलत नव्हते किंवा ते तिला काहीच उत्तर देत नव्हते पैसे जमा करण्यासाठी त्या खूप विचार करू लागल्या काहीच पर्याय नव्हता काही वेळाने त्या मुलांकडे गेल्या शहरात राहत होते आधी ती तिचा मोठा मुलगा सतीशच्या घरी गेली पण त्याच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावलेलं होतं त्यानंतर ती लहान मुलाकडे म्हणजे स्वप्नीलकडे गेली जो मोठ्या मुलाच्या घराजवळ काही अंतरावर राहत होता जेव्हा ती त्याच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की घरात पार्टी चालू आहे कारण आतून गाण्याचा खूप मोठा आवाज येत होता वेळा दार ठोठावले पण बाहेर कोणीच आलं नाही नंतर जेव्हा तिने दरवाजाला थोडासा धक्का दिला तेव्हा दरवाजा आपोआप उघडला आत पाहिलं तर घरात मोठ मोठ्याने गाणी लावली होती सोबतच वेगवेगळ्या रंगाचे लाईट लावले गेले होते चांगल्या प्रकारे सजवलेले दिसत होते पण असा कोणताच विशेष दिवस नव्हता मग मुलांनी घर कशासाठी सजवलं याचाच ती विचार करू लागली आतमध्ये गेल्यानंतर त्याच्या दोन्ही मुलांना त्या शोधू लागल्या पण ते दोघेही तिला कुठेच दिसले नाहीत तितक्यात तिची नजर सुनांवर पडली पण सोप्यावर बसून त्याच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत होत्या त्यांना पाहून ती चकित झाली ती त्यांच्याकडे बराच वेळ पाहत होती त्या आपल्या सुना आहेत याच्यावरती त्याचा विश्वास बसत नव्हता कारण त्यांनी तिला पाहिलं होतं तरी त्या नजरा अंदाज चरू लागल्या होत्या त्या सोप्याजवळ गेली आणि तिचे दोन्ही सुनांना म्हणाली मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे सतीस आणि स्वप्नील मला दिसत नाहीत कुठे आहे ते दोघे इतक्या श्रुती आणि शीतल तिला पाहून त्यांचं तोंड वाकडं करू लागल्या मग शीतल म्हणाले असं कोणता संकट तुमच्यावर आला आहे त्यामुळे तुम्ही अशा अवतारात इथे आला आहात अरे स्वतःचा नाही कमीत कमी आमचा तरी विचार करायचा होता तुमच्या समाजात काहीच इज्जत नाही पण आमची इज्जत आहे सर्व लोकांसमोर आमची इज्जत घालवण्यासाठी तुम्ही अशा अवतारात आला आहात का तेवढ्यात तेथे बसलेल्या सुनांच्या दोन मैत्रिणी म्हणल्या कोण आहे ही म्हातारी आतमध्ये कशी काय आली तुम्ही ओळखता का हिला तेव्हा कांचनची लहान सून श्रुती हसत तिच्या मैत्रिणीला म्हणाली नाही आम्ही हिला ओळखत नाही कदाचित डोनेशन मागण्यासाठी आली असेल तिला बाहेर सोडून येते असं म्हणत त्या दोघी कांचनला घेऊन बाहेर येऊ लागल्या पण तितक्यात कांचनने त्या दोघींना अडवला आणि म्हणाली मला बाहेर सोडण्याची काही गरज नाही मी स्वत बाहेर जाऊ शकते पण फक्त मला माझ्या दोन्ही मुलांना भेटू द्या तरीसुद्धा कांचनच्या सुनतीचा हात पकडून दरवाजाच्या दिशेने घेऊन येऊ लागल्या आणि म्हणाल्या असं कोणतं संकट आलं आहे जे तुम्हाला तुमच्या मुलांना आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे नंतर या आज इथे तुमच्या मुलांचा विशेष दिवस आहे त्यामुळे तुम्ही त्यांचा दिवस खराब करू नका असं म्हटल्यावर कांचनला खूप राग आला आणि कांचनने रागाने त्यांनी पकडलेल्या स्वतःचा हात जोरात झटकत म्हणाली मी बोललेलं तुम्हाला कळत नाही का मला सतीश आणि स्वप्नीलसोबत बोलायचं आहे तिला खूप राग आला होता त्यामुळे ती जरा मोठ्याच आवाजात त्यांच्याशी बोलत होती तितक्यातच तिथे उपस्थित असलेले सर्वजण कांचनकडे पाहू लागले आणि चालू असलेले म्युझिक बंद झालं सर्वजण कांचनकडे आणि तिच्या दोन्ही सुनांकडे एकटक पाहू लागले तेवढ्यात कांचनने त्या दोघींचा हात पकडला आणि त्यांचा जवाब विचारू लागली सतीश आणि स्वप्नील कुठे आहे त्यांना लवकर बोलून घ्या मला त्यांच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे तितक्यात सतीश आणि स्वप्नील घरात आले मित्राच्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले काय झालं आहे आई इथे काय करत आहेस आणि इतका का ओरडत आहेस तुला तुझ्या घरी असायला हवं हो होतं मग तू इथे अचानक कशी काय आली आहेस काम काय आहे तू आता आली आहेस तर नक्की काही ना काही काम असेलच तसं तर आमच्याकडे काही पैसे वगैरे नाही तरीसुद्धा सांग तुझं काम काय आहे तितक्या सतीश आणि स्वप्नील यांच्या बायका त्यांच्यासमोर आल्या आणि म्हणाल्या एका बाजूला जाऊन बोला उगाच येते तमाशा मांडू नका इतक्यात कांचन दोन्ही मुलांवर रागाने ओरडत म्हणाली तमाशा आम्ही नाही तर आईने मांडला हो आहे आम्ही मस्त एन्जॉय करत होतो उगाच ही इथे येऊन नाटक करत आहे सांग कशाला आले आहेस कारण आम्ही तर इथे तुला बोलवलं नव्हतं आता आलीच आहेस तर कशाला आली हे सांग कांचननी मुलांसमोर सर्वांसमोर अशा प्रकारे बोलू लागली तेव्हा तिला खूप लाजिरवाण्यासारखं झालं पण तिच्या नाईलाच होता म्हणून ती तिच्या मुलांना समजावत म्हणाली तुम्ही माझ्यासोबत कसं बोलत आहात मी तुमच्या वयाची नाही पण तुमची आई आहे याचं तरी भान ठेवून थोडंसं इज्जत देऊन बोलत जा रे अरे मुलांना तुमच्या वडिलांची तब्येत खूप बिघडली आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांच्यावर लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल नाही तर काहीही होऊ शकतं पण कांचनच्या बोलण्याचा मुलांवर काही सुनांवर काहीच फरक पडला नाही मुलं म्हणाले ठीक आहे पण आम्ही यात काय करू शकतो ती निष्काळजीपणे म्हणाली म्हणू लागले जर बाबा आजारी आहेत तर ते त्यांचा इलाज डॉक्टर करू शकतील आम्ही डॉक्टर नाही मग आम्ही काय करू तेव्हा कांचन मग त्यांना म्हणाले अरे मला डॉक्टरांनी सांगितले आहे की तुमच्या बाबांच्या इलाजासाठी एक लाख रुपये लागणार आहेत तुम्हाला चांगलेच माहिती आहे की आमच्या जीवनातील जी काही कमाई होती ती आम्ही सर्व तुम्हाला देऊन टाकली आहे आता आमच्याकडे काहीच रक्कम शिल्लक नाही त्यामुळे तुम्हीच काहीतरी करा आणि तुमच्या बाबांचे प्राण वाचवा तेव्हा दोन्ही मुलं म्हणू लागली आम्ही यात काहीच मदत करू शकत नाही एक लाख रुपये ही छोटी रक्कम नाही जी तू सांगितलीस आणि आम्ही लगेच आणून दिली जर पाच दहा हजाराची गोष्ट असती तर आम्ही नक्कीच देऊ शकलो असतो तु। पण तू तर एक लाख रुपये असे मागत आहे जसं काही हजार दोन हजाराची गोष्ट आहे तू इथे येऊन पैसे मागण्याआधी एकदा दे विचार करायला हवा होता आई आम्ही तुझी अशी कशी मदत करू शकतो मुलांशी असे बोलणे ऐकून कांचनशी चर्चा केली आणि म्हणाली अरे मुलांना अशी गोष्टी कशा काय करू शकता मी तुमच्याकडे मोठ्या अपेक्षेने आले होते तुम्ही सोडून आमच्याकडे दुसरा कोणताच आधार नाही आम्ही आमच्या आयुष्याची संपूर्ण कमाई तुमच्यासाठीच खर्च केली होती त्यामुळे आता संकटाच्या वेळी तुम्हीच आमची मदत करणार नाही तर कोण करणार पण मुलांनी स्पष्टपणे सांगितले की अगं आई तुम्ही जे काही आमच्यासाठी केलं ते तुमचं कर्तव्य होतं जे काही वडील त्यांच्या मुलांसाठी करतात तुम्ही असं कोणतं काम आमच्यासाठी स्पेशल केलं आहे आणि आम्हाला एक गोष्ट कळत नाही थोडेफार वर्ग शिकलेले म्हणजे तुमच्या उपकार केल्यासारखं वाटतं का असं कोणतं व्ही आय पी आयुष्य तुम्ही आम्हाला दिलं आहे तुम्ही कधी ना आम्हाला मोठ्या शाळेत शिकवलं ना कधी आमची स्वप्न पूर्ण केली आता असं बोलत आहे जसं काही मोठे उपकार आमच्यावर केले आहेस कृपा करून इथून निघून जा आमची इथे पार्टी चालू आहे अजून तमाशा करू नकोस आम्हाला सांगितले आता निघ असं म्हणत कांचनजींना मुलांनी धक्के देऊन घराबाहेर काढला आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेतला आतमध्ये जाऊन त्यांनी परत घरात येथे म्युझिक ऑन केलं बिचारी कांचन मदतीसाठी दरवाजा ठोठावू लागली पण कोणीच दरवाजा उघडला नाही आत तिच्याकडे दुसरा कोणताच पर्याय दिसत नव्हता पण काहीही करून तिला तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवायचे होते तिने मुलांसोबत परत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण तिला कोणीच मदत केली नाही दरवाजा वाजून वाजून थकून गेली शेवटी पोलीस स्टेशन हाच पर्याय तिच्याकडे शिल्लक होता मुलांचे असे वर्तन पाहून ती रडत रडत पोलीस स्टेशनला गेली आणि नवरा हॉस्पिटल मध्ये असल्याने तिला ती चिंता वेगळीच होती कारण नवऱ्याच्या ला इलाजासाठी लागणारे आणखी पन्नास हजार रुपये तिच्याकडे नव्हते तिच्या डोळ्यातून अश्रू धारा वाहतच राहिल्या त्याचे रूप पाहून पोलीस तिला विचारू लागले आई तुम्हाला काय झालं आहे तुम्हाला कसली चिंता आहे इतक्या का रडत आहात तुम्हाला कोणी काही म्हटलं का त्यांनी तिला बसण्यासाठी खुर्ची दिली आणि कांचन त्या खुर्चीवर बसली पोलिसांनी तिला पिण्यासाठी पाणी दिलं आणि एका महिला कॉन्स्टेबलला तिला शांत केलं ती शांत झाल्यावर तिला विचारलं काय झालं आहे तुम्ही इतक्या काळजीत का दिसत आहात का रडत आहात खरं खरं सांगा नक्की काय झालं आहे असे अनेक प्रश्न तिच्याकडे उपस्थित असलेले पोलिस कांचनला विचारू लागले तेव्हा तिच्यासोबत घडलेली सर्व घटना ती पोलिसांना सांगू लागली ती ते त्यांना म्हणाली मला दोन मुलं आहेत सतीश आणि स्वप्नील मी आणि माझा नवरा जेव्हा शहरात राहण्यासाठी आलो तेव्हा आम्ही एका छे छोट्या घरात राहू लागलो ज्यांना फक्त दोन खोल्या होत्या आणि छोटंसं बाथरूम होतं त्यातच आम्ही आमचं आयुष्य जगत होतो जेव्हा मुलं मोठी झाली तेव्हा ते, ते आम्हाला घर घेण्यास सांगू लागले पण माझा नवरा शंकर यांनी मुलांना सांगितले की मी तुमच्या शिक्षणासाठी बराच पैसा उधारीवर घेतला आहे त्यामुळे आपण आधी आपलं कर्ज फेडू त्यानंतर नवीन घर घेण्याचा विचार करू खरं तर माझ्या दोन्ही मुलांना इंजिनियर करायचं होतं पण त्यांचे बाबा एक साधारण मजदूर होते त्यामुळे त्यांच्याकडे इतकी रक्कम नव्हती की ते मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतील पण तरीही त्यांनी काही ठिकाणी होऊन कर्ज घेतले आणि गावातील थोडीशी जमीन विकून मुलांचे शिक्षण पूर्ण केलं तरीही पैसे कमी पडत होते म्हणून त्यांनी त्यांच्या ओळखीच्या लोकांकडून कर्ज घेण्यास सुरुवात केली त्यामुळे त्यांच्या कर्जाची रक्कम खूप वाढली पण मुलं मात्र त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्वतःबद्दलचा विचार करू लागले नोकरीला लागल्यानंतर जेव्हा पगार येण्यास सुरुवात झाली तेव्हा त्यातील ते काही पैसे अगोदर ते आम्हाला द्यायचे पण नंतर नंतर ते आम्हाला काहीच न देता स्वतःचे पैसे जमा करू लागले आणि वर्षभरानंतर दोन्ही मुलांनी त्यांचे रंग दाखवण्यास सुरुवात केली आता दीड वर्षापूर्वी आम्ही दोघी मुलांचे लग्न केले सहा महिन्यापूर्वी दोन्ही मुलं आणि सुना आमच्यापासून वेगळे झाले खरं तर लहान लग्नाच्या सहा महिन्यानंतर लगेचच त्यांना वेगळं व्हायचे होते पण मी माझं कुटुंब एकत्र राहावे म्हणून सर्वांना एकत्र धरून ठेवलं होतं पण मुलांनी निर्णय घेतला होता की त्यांना वेगळं राहायचं आहे त्यामुळे मी काहीच बोलू शकले नव्हती दोन्ही सुना वारंवार छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करू लागल्या त्यामुळे शेजारचे लोक आमच्या दारासमोर भांडणात मुळे कंटाळून गेले त्यामुळे मलाही काही शंकरला ती लोकं नको नको त्या गोष्टी ऐकू लागली आता हे भांडण दररोज झालं होतं असे एकही दिवस उजाडत नव्हते की ज्या दिवशी भांडण होत नसायचं त्यामुळे शेवटी मी मुलांना सांगितले की तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही करू शकता कारण माझी मुलं आणि सुना आमच्यापासून वेगळं राहण्याचा विचार आधीपासूनच करत होते त्यामुळे ते दोघेही भांडणाचे कारण देऊन हे घर सोडून गेले तेव्हा त्या आम्ही त्यांच्याकडे एकटच पाहायला राहिल राहिलो ते परत कधी एकदाही आम्हाला बघण्यासाठी किंवा भेटण्यासाठी आले नाही फक्त एकदाच त्यांनी आम्हाला गृहप्रवेशाच्या वेळी बोलावलं होतं पण त्यांना पाहून स्पष्टपणे जाणवत होतं की दोन्ही मुलांनी त्यांच्या भविष्यासाठी आधीपासूनच विचार केला होता त्यामुळे दोन्ही मुलांनी आम्हाला एकही एक रुपया न देता स्वतःचे पैसे जमा करून नवीन घर घेतले होते आणि हे सर्व पाहून आम्हाला त्यांची सर्व सतत्य समजली होती भांडण करण्याचे त्यांनी फक्त कारण दिले होते पण खरं कारण भांडण नसून त्यांचा आमच्यापासून दूर व्हायचा होतं या सर्व गोष्टीचं नियोजन त्यांनी खूप आधीपासून ठरवून ठेवलं होतं आता मुलांच्या आणि सुन्यांचा खरा रंग आमच्यासमोर आला होता त्यामुळे शंकरराव त्यांनी गावी असलेली थोडीफार जमीन विकून टाकली आणि कर्ज फेडून टाकलं मुलांच्या आणि सुनांचा वर्तणूक पाहून आम्हाला खूप दुःख झालं शंकरराव यांनी ही खूप गोष्ट खूप मनावर घेतली त्यामुळे अशा गोष्टीचे टेन्शन घेऊन त्यांची तब्येत बिघडू लागली ते विचार करू लागले आमची मुलं खूप मतलबी आहेत पण सोना सुद्धा तशाच निघाल्या त्यामुळे आता आमची काळजी कोण घेणार जेव्हा स्वतःचीच मुलं अशी वागू लागली तर सुनापासून काही अपेक्षा करू शकत नव्हते दोन दिवसापूर्वी शंकरराव यांची तब्येत थोडी बिघडली छातीत तुकू लागलं पण त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केला आणि रात्री त्यांना हार्ट अटॅक आला म्हणून काही घाईने मी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जेव्हा कांचनताई तिच्या मुलांकडे पैसे मागण्यासाठी गेले तेव्हा तिची मुलं आणि सुना तिच्यासोबत जे काही वागले ते सर्व पी तिने पोलिसांना सांगितले कांचनताईचे म्हणणे ऐकून पोलिसांना खूप वाईट वाटले पण ते म्हणाले आम्ही यामध्ये काही करू शकत नाही तुमची मुलं तुमच्यासोबत चुकीची वागली पण तुमच्याकडे वेळ असताना तुम्ही त्यांना सांभाळू शकला नाही आणि स्वतःचा काही विचार केला नाही तुमच्या मुलांनी आता घर घेतली आहेत पण तीही त्यांच्याच नावावर आहेत त्यामुळे आम्ही काहीही करू शकत नाही आता तुम्ही सांगा आम्ही तुमची मदत कशी करू तेव्हा कांचनताई त्यांना ते म्हणाल्या जेव्हा दोन्ही मुलांची लग्न झाल्यावर माझ्या सुना घरी आल्या होत्या तेव्हा माझ्याकडे पूर्वजाने दिलेले दागिने होते त्यातील काही दागिने मी माझ्या सुनांना दिले आणि त्यांना सांगितले की हे दागिने तुम्ही सांभाळून ठेवा बाकी उरलेले दागिने मी माझ्याकडे ठेवले होते पण काही दिवसापासून ते दागिने मला मिळत नाही आणि मला माझ्या सुनांवर शंका आहे की ते दागिने नक्कीच त्यांच्याकडे असतील असे कांचनताईंनी पोलिसांना सांगितले कृपा करून तुम्ही काहीही करून माझी मदत करा मी तुमच्या हातापाया पाया पडते तेव्हा पोलिसांनी त्यांची समस्या ऐकली आणि माणुसकी दाखवून त्यांना मदत करण्याचा निश्चय केला ते तिला सोबत घेऊन मुलांच्या घरी आले त्यांनी कांचनताईंना आधी समजावूनच ठेवलं होतं की तिथे पोहोचल्यावर काय बोलायचं आहे काही वेळातच कांचनताई मुलांच्या घरी पोहोचल्या तिथे अजूनही पार्टी चालूच होती मुलांना पोलिसांना पाहून घरात उपस्थित असलेले सर्वजण घाबरून गेले आणि शांत झाले अचानक पोलिस का आले ते नक्की येथे कशासाठी आले आहेत याचा सर्वजण विचार करू लागले पोलिसांनी कांचनताईंच्या मुलांना नाव घेऊन बोलावले ते म्हणाले बोला सतीश आणि स्वप्नील दोघेही बायकांसोबत पुढे या चौघेही पुढे आले आणि विचार करू लागले सर काय झालं तुम्ही इथे कसे काय आला तेव्हा पोलिसांनी सांगितले की तुमच्या आईने तुमच्या तुम विरोधात चोरीची तक्रार दाखल केली आहे तेव्हा तिची मुलं हसू लागली आणि म्हणाले कमाल करता साहेब मी अशा स्त्रीकडून काय चोरी करू शकतो तिच्याकडे साधं दोन वेळेचं जेवण्यासाठी पैसे नाहीत पोलीस म्हणाले की तिने असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांचे पूर्वजांनी दिलेले दागिने चोरले आहेत त्यामुळे आम्हाला तुमचं घर तपासण्याचं आहे पोलिसांचं असं म्हण म्हणणं ऐकून दोन्ही सुना घाबरल्या दोन्ही मुला आणि सुना घर तपासण्यासाठी पोलिसांना नकार देऊ लागले पण तरीही पोलीस जबरदस्ती त्यांच्या घराची तपासणी करू लागले सुनाच्या खोलीतून सर्व दागिने घेऊन पोलीस बाहेर आले आणि ते कांचनताईंना दाखवू लागले त्यांनी विचारलं ला आई हे तुमचे दागिने आहेत का व्यवस्थित बघा आणि सांगा ते दागिने नक्कीच तुमचे आहेत का तेव्हा कांचनताईंनी त्यांच्या समोर होकार आरती मान हलवली आणि म्हणाले हो हो हे माझे दागिने आहेत आणि आमच्या पूर्वजांनी निशानी आहे जर तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही आमच्या मुलांच्या लग्नातील व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि त्यात दागिने मीच घातले होते तेव्हापासून माझ्या सुना सासूला दागिने दिले तर हे दागिने माझ्याकडेच होते माझ्या सुनांनी हे दागिने माझ्या संबंधीशिवाय चोरी केले आहे इतक्या दोन्ही सुना घाबरल्या आणि म्हणू लागल्या तुम्ही खोटं बोलत आहात हे दागिने तर तुम्हीच आम्हाला दिले होते यावर कान्शिताई त्यांना खोटं नाटक करत म्हणाले नाही मी तुम्हाला कोणतेच दागिने दिले नव्हते हो जरी दागिने काही दिले असेल तर ते आता मला परत पाहिजेत आता दागिन्यावर कोणाशीही कुठलाच अधिकार नाही हे दागिने मला माझ्या पूर्वजांनी दिले आहे यावर आता फक्त माझाच अधिकार आहे पोलिसांनी याबाबत त्यांना साथ दिली आणि ते दागिने घेऊन कांचनताई तेथून निघून गेल्या तिच्या दोन्ही मुलांनी तिला फसवलं पण तिच्याकडे नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी खोटं बोलण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता त्यामुळे ती खोटं बोलून दागिने घेऊन आली आणि तसेच म्हणणं जात कोणाचा जीव वाचवण्यासाठी खोट्याची मदत घेतली तर शंभर खऱ्या गोष्टीपेक्षा मोठे असते या गोष्टीचा विचार करून कोणालाही न घाबरता खोटं बोलली कारण या खोट्यामुळे तिच्या नवऱ्याचा जीव वाचणार होता आता त्यातले काही दागिने विकून त्यांनी पैसा जमा केला आणि हॉस्पिटलमध्ये भरून टाकले त्यामुळे तिच्या नवऱ्याचा जीव वाचला आता शंकररावांची तब्येत अगदी ठणठणीत झाली आणि त्यांचा नवरा दोघे आनंदी जीवन जगत होत आहे वृद्धावस्थात ही अशी एक अवस्था आहे की कधी ना कधी कदि स्वतःची कामे करणे फार कठीण होतं अशावेळी त्या दोघांनी वृद्धाश्रमाचा आधार घेतला त्यांनी त्यांचं राहतं घर विकून त्या संस्थेला पैसे दान केले ज्या संस्थेत आता ते राहत होते त्यांनी त्यांचे पैसे आणि दागिने विकून वृद्धाश्रमाच्या संचालकाला ते पैसे दिले आता ते दोघेही त्या वृद्धाश्रमात राहत असे आहेत आता त्यांनी मरेपर्यंत त्या त्या मदत ठेवण्याचा ठरवले आहे मुलांसाठी जितकेही करा ते कमीच असते त्यामुळे स्वतःच्या भविष्याची थोडीफार चिंता करून मगच मुलांसाठी जे काही असेल ते करावे आताच कलयुग चालू आहे त्यामुळे माणसाने स्वतःची थोडेफार तरी सोय करून मगच मुलांकडे पूर्ण संपत्ती सोपवाय आहे तर मित्रांनो कांचनजींनी स्वतःचं डोकं लावून तिच्या नवऱ्याचा जीव वाचवला एक है, है। ना एक दिवस व्यक्तीचा मृत्यू निश्चित आहे आणि हे कट्टर सत्य आहे जे सर्वांच्या नशिबात लिहिलेलं असतं पण वेळेच्या आधीच आपल्या आई वडिलांना मारण्याची इच्छा ठेवणारे मुलं काहीच उपयोगाचे नसतात जोपर्यंत माणसाचा श्वास आहे तोपर्यंत त्यांची जगण्याची इच्छा असते अशातच आधी स्वतःचे हात वर करणारी मुलं ज्याला स्वतःच्या आरामासाठी आणि सुखासाठी पैसे असतात पण म्हातारी झालेल्या आई वडिलांच्या प्राण वाचवण्यासाठी पैसे नसतात असे मूल असण्यापेक्षा नसलेले बरं कांचनताईंनी त्यांचे पैसे परत घेऊ शकले नाही जे त्यांनी त्यांच्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी व्यर्थ घालवले होते पण त्यांनी त्यांचे दागिने परत घेऊन मुलांना आणि सुनांना चांगलीच धाड शिकवला आणि एक मोठा स झटका सुद्धा दिला त्यामुळे त्यांना नक्कीच काहीतरी पश्चाताप झाला असेल तसेच त्यांनी त्यांच्या नवऱ्याचा जीव वाचवला जे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे होते जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीचा जीव वाचण्यासाठी गोष्ट असते तेव्हा माणूस बरोबर चूक खरं खोटं या गोष्टीकडे पाहत नाही असंच कांचनजी यांनी केलं तिने तिचा पत्नी धर्म निभावला आपल्या नवऱ्याचे प्राण वाचवण्यासाठी हवं ते सर्व केलं आणि वेळेच्या आधी ईश्वराकडे विलीन होण्यास रोखलं तर मित्रमैत्रिणींनो आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा पूर्ण कथा ऐकल्याबद्दल वाचल्याबद्दल तुम्हा सर्वाचे मनपूर्वक धन्यवाद श्री स्वामी समर्थ